आज त्यांनी जो मुद्दा मांडला, 90 दिवस जरी झालेले असले तर ह्याच्यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, मी स्वतः pune जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आम्ही अनेकांनी याबद्दलची चर्चा केली. तिथले लोकप्रतिनिधी सुनील शेळके सन्माननीय सदस्य, त्यांनी पण प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, जनरल मोटर्स कंपनी चांगल्या भावनेने आपण तळेगावच्या परिसरामध्ये आणली होती, दुर्दैवाने ती कंपनी बंद पडली. आता ती hundai म्हणून कंपनी आहे, ती सगळी जागा ती कंपनी टेक ओव्हर करते. आता त्यांनी जे सांगितलं कामगारांच्या बाबतीमध्ये, ते कामगार बरेचसे पश्चिम Maharashtra तले आणि आपल्या Maharashtra तलेच आहेत, त्याच्यामुळे आम्ही ह्याच्यामध्ये जातीनं लक्ष घातलं. शेवटी त्याच्यामध्ये त्यांनी लमसम काहीतरी 25 लाख रुपये प्रत्येक कामगाराला देण्याचं कबूल केलं. परंतु आणि शिवाय नंतर बैठकीमध्ये असंही ठरलं की hundai कंपनी आल्यानंतर hundai कंपनीला त्याच्यातले असणारे टेक्निकल जी लोक असतील, जी hundai कंपनी सिलेक्शन करेल त्या लोकांना पुन्हा हुंदाईमध्ये आपण नोकरीला लावू, अशाही पद्धतीने तिथे चर्चा झाली. मात्र एक गोष्ट खरी आहे, विजय वडेट्टीवार साहेबांनी सांगितलेली, हे सगळं होत असताना कामगार विभागाच्याकडनं एक त्याला अंतिम स्वरूप दिलेलं असल्यामुळं त्याला काही मर्यादा पडलेल्या आहेत. ते आम्हाला थोडंसं उशिरा कळलं, नाहीतर मी कामगार मंत्र्यांना पण सांगून ते थांबवलं असतं, त्यांना ते क्लोजर रिपोर्ट वगैरे करायला काही कुठली मान्यता दिली नसती. पण आज ह्या दोन्ही परदेशी कंपन्या आहेत, जनरल मोटर्स पण आणि hundai पण, त्याच्यामुळे आपल्याला ते सगळंच बंद पडायच्या ऐवजी hundai कंपनीला बोलून त्यांच्याकडेही आपण सगळी मदत करतो. जनरल मोटर्सची अजून रक्कम थोडी वाढवून द्यावी याकरता मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक झाली, त्यांनी तशा प्रकारचा प्रयत्न केला. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या स्तरावर तशा प्रकारची बैठक झाली, त्यांनी पण तसा प्रयत्न केला. आम्ही सर्वांनी आमच्या आमच्या परीनं प्रयत्न केला. परंतु एक गोष्ट खरी आहे, विरोधी पक्ष नेते ते कामगार मात्र त्यांचा हट्ट सोडायला तयार नाही. तिथले माजी आमदार, आजी आमदार सगळ्यांनी त्या बाबतीतचा प्रयत्न केला. सुनील शेळकेंनी तर त्या बाबतीत अनेकदा प्रश्न उपस्थित केले, ही वस्तुस्थिती खरी आहे. तरी देखील आज असणारी परिस्थिती लक्षामध्ये घेता अजून काही कुठल्या गोष्टीचा वापर करून त्या कामगारांना न्याय देता येईल का, अशा प्रकारचा प्रयत्न सरकार 100% त्या ठिकाणी करेल.